तर आज आपण व्हेज हॉट सँडविच बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे बारीक गाजर बारीक करून घेतलेला आहे, इकडे छोटासा टोमॅटो घेतलेला आहे, काकडी, इथे पत्ताकोबी आहे, सिमला मिरची, कांदा आणि हे अर्ध उकडलेलं बटाटो. आता आपण हे सर्व एका बाउलमध्ये ट्रान्सफर करूयात. तुम्ही तुम्हाला जे पण व्हेजिटेबल आवडत असतील तुम्ही ते यामध्ये ॲड करू शकता. जे तुमच्याकडे आहेत अवेलेबल ते सगळे तुम्ही यामध्ये ॲड केले तर तुमचं सँडविच आणखी जास्त छान होतं. आणि हा बटाटा आपल्याला असा कुस्करून घ्यायचा आहे. आता यामध्ये सर्वात अगोदर आपण थोडंसं मीठ टाकूयात, त्यानंतर काळी मिरी पावडर आणि नंतर आपण ॲड करणार आहोत मेयोनीज. त्यानंतर आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मी इथे व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण इथे चार मी इथे ब्रेड घेतलेले आहेत. आता ह्या ब्रेडला आपल्याला असं बटर लावून घ्यायचं आहे. थोडासा सॉस देखील आपण यावर लावणार आहोत. सॉसही आपण असा पसरून देऊयात. सॉस तुम्ही चॉईसनुसार तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मी इथे थोडीशी शेजवान चटणी घेतलेली आहे. तुम्ही इथे ग्रीन चिली घेतली तरी चालेल. आणि त्यानंतर आपण जे सगळे व्हेजिटेबल एकत्र करून यावर व्यवस्थित असं पसरवून घेणार आहोत. भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला हे यावरती व्यवस्थित तसं पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यावर टाकणार आहे चीज, असं थोडंसं किसून घेते. तुम्ही मोझरेला चीज वापरलं तरी चालेल, परंतु माझ्याकडे सध्या हे अवेलेबल होतं म्हणून मी हे असं किसून घेते. चीज तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घ्या, तुम्हाला जेवढं चीज आवडतं त्यानुसार. आणि त्यानंतर आता आपण हे दुसरं जे ब्रेड आहे ते यावरती असं ठेवून व्यवस्थित असं दाबून घेणार आहोत.
आणि आता आपण गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. ह्या पॅनला मी थोडंसं असं बटर लावून घेते. गॅस एकदम मीडियम ठेवायचा, किंवा तुम्ही जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये देखील करू शकता. माझ्याकडे आहे परंतु मी ओव्हन नाही वापरत आहे. हे असे आपण हे सँडविच यावरती ठेवून देणार आहोत. आणि एक दोन मिनिटे आपण यावर झाकण ठेवून देऊया. दोन मिनिटानंतर आपण याचं झाकण काढून बघणार आहोत. तर याची एक साईड व्यवस्थित झालेली आहे. उचटणीच्या साहाय्याने आपल्याला ही अशी पलटवून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला देखील आपल्याला थोडंसं असं बटर टाकायचं आहे. तुम्हाला हे जेवढं क्रंची होऊ द्यायचं आहे तेवढं तुम्ही याला क्रंची होऊ द्या. दुसऱ्या बाजूने देखील झाकण ठेवलेलं आहे. आता पुन्हा आपण झाकण उघडून बघणार आहोत. तर आपली ही साईड देखील व्यवस्थित रेडी आहे. आता आपण हे डिशमध्ये काढून घेणार आहोत. इकडे मी डिशमध्ये काढून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असा करकर आवाज येतोय. आता आपल्याला जर मधून हे कट करायचं असेल तर करू शकता, किंवा नाही केलं तरी काही फरक पडत नाही, आपण हे असंच देखील खाऊ शकतो. परंतु मी आता याला थोडंसं कट करून घेते. तर अशा पद्धतीने मी हे कट करून घेतलेले आहे. तर मस्त असं आपलं हे सँडविच रेडी आहे. तर हे कट केल्याच्या नंतर आपण यावरती अजून थोडंसं चीज टाकणार आहोत. हे बिलकुल ऑप्शनल आहे, परंतु मला चीज खूप आवडतं, मी त्यामुळे वरतून देखील यावर थोडंसं चीज किसून टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे व्हेज सँडविच तयार झालेलं आहे. वरतून अशा पद्धतीने सॉस टाकून आपण हे खाऊ शकतो. तर तुम्हाला देखील हे सँडविच कसं वाटलं मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.